मागंसुद्धा बऱ्याच वेळा आम्ही त्यांच्याबरोबर भेटलो, एकनाथ शिंदेना सुद्धा त्यांनी भेटून मध्ये त्यांचा मोठा रोल होता अनेक वेळा. परंतु त्यांनी काल जे लिंगायत समाजाचा वधूवर मेळावा जो होता त्यामध्ये मी त्यांना म्हणलो होतो की आपला अजितदादांनी पंच्याहत्तर लाख रुपये ऑलरेडी दिलेले आहेत, त्याचा टेंडरही निघालेला आहे. बाकीचे वरचे अजून पैसे दुसऱ्या ह्याच्यात सुद्धा पंच्याहत्तर लाख रुपये अजितदादांनी दिलेले होते. तर ते आपल्याला माहिती आहे की हे नवीन गव्हर्नमेंट आल्यानंतर सगळे कामं थांबवलेली आहेत. मग ते थांबवलेल्या ह्याच्यामध्येच पंच्याहत्तर लाख रुपये अडलेले आहेत. आम्ही मागणी करत होतो की ती ह्याच्यावर त्यांना परत पैसे द्यावे. मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं त्याच्यावर ऑर्डर केलेली आहे, पैसे देण्यासाठी विचाराधीन आहे. काल योगायोगाने तो विषय निघाला. त्यांनी सांगितलं की महेश कोठे जर प्रवेश करत असतील तर ते आम्ही पंच्याहत्तर लाख रुपये. पण वास्तविक त्या विषयाचा आणि ह्या विषयाचा काही संबंध नसताना ते माझे मित्र आहेत, ते मोठेपणा मला दिला, हे केलं. हे जरी सगळ्या बाकीचं खरं असलं तरी मी अजून कधीही कुठंही अजून असं हे केलेलं नाही आहे की मी राष्ट्रवादी सोडली आहे. आता काही लोकांना आपल्याला माहिती आहे की याच्यासुद्धा सुद्धा मी बोललो आहे की त्यांना असं वाटतंय, वेगवेगळे स्टेटमेंट्स दिले जातात की पवारसाहेब येतो म्हणले, पवारसाहेब इथं फॅमिलीचं कोणी आलं नाही लग्नाला, असे काही लोक कमेंट करत असल्याने सुद्धा माझ्या कानावर आलेलं आहे आणि आम्हीच रोखलो. आता एवढी मोठी यांची ताकद आहे की पवारसाहेबाला ते थांबवू शकतात. त्यामुळं मी त्यांच्याबद्दल काही जास्ती बोलू इच्छित नाही. मला एवढंच सांगायचं आहे की सन्मानाने मला पवारसाहेबांनी अधिकार दिले होते, त्याच सन्मानाने जर मला वागणूक मिळत असेल आणि सगळेजण ते जर माझं पवारसाहेबांचा शब्द ठेवत असतील आणि मा मला मान्य करत असतील तर मी राष्ट्रवादीत काम करायला तयार आहे. नसेल तर मी परवासुद्धा सांगितलं की मला एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा माझी भेट झाली होती, त्यांनी मला बोलवलं होतं, काही बाकीचे माझ्या सहकाऱ्यांनी सुद्धा मला हे केलं होतं, प्रेशराईज केलं होतं. परंतु मी सांगितलं की मी आता ह्याच्या पुढची निवडणूक ही शहर उत्तरमधून निवड लढवणार आहे. त्यामुळे जे पार्टी मला शहर उत्तरमधनं तिकीट देईल त्या पार्टीत राहण्याचा माझा मनोगत आहे. त्यामुळे जर तर ज्या गोष्टी आता ज्या चाललेल्या आहेत ते मला वाटतं कृपया करून सगळ्यांनी थांबवाव्यात, कारण ह्याच्यामुळं काय होतंय, माझ्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा.